मानवी जीवनात दर्जेदार शिक्षण व उत्तम आरोग्य याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील शिक्षण खात्याचा कारभार रामभरोसे सुरू असून यामुळे सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. खाजगी शाळेतील शिक्षक तुटपुंज्या मानधनावर विद्यार्थ्यांना चांगले सुसंस्कार टाकतात, पण जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना गलेलठ्ठ पगार असताना सुद्धा विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे न देता गरीब विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळत असल्याचे विदारक वास्तव मूर्तिजापूर तालुक्यात समोर आले आहे. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शिस्त लावण्यासाठी शिक्षकांना वेळ नाही, विद्यार्थ्यांना ड्रेस नाही, विद्यार्थ्यांना ओळखपत्र नाही. या विद्यार्थ्यांना शिक्षण तसेच संस्कारामुळे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातील बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. राज्यातील सरकारी शाळांचा कायापालट केला गेल्याचा दावा सरकार स्तरावर केला जातो, पण सरकार कितीही बदलली तरी जिल्हा परिषदांच्या शाळांची दुरावस्था मात्र अनेक ठिकाणी कायमच असल्याचे चित्र अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात असलेल्या कानडी बाजार येथील केंद्र शाळेत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी जिल्हा परिषद शाळेत केलेल्या पाहणीत दिसून आले आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी शिक्षणाच्या प्रवाहात यावे यासाठी शिक्षण विभाग कोट्यावधींचा खर्च करत आहे. मात्र शाळांमधील मूलभूत सुविधांकडेच दुर्लक्ष होत असल्याने येथील विद्यार्थ्यांचे भवितव्याशी जणू एक प्रकारे खेळ सुरू असल्याचे नाकारता येत नाही. मूर्तिजापूर तालुक्यातील कानडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी आकस्मिक भेट दिली असता शाळेची असलेली दुर्दशा पाहून कुठे गेला समृद्ध महाराष्ट्र हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. प्रशासनाच्या नियमानुसार शाळेत मुलांकरिता मूलभूत सुविधा असणे अनिवार्य असताना देखील येथील जिल्हा परिषद शाळेत चक्क मुलांना पिण्याच्या पाण्याकरिता गुराढोरांसारखी कसरत करावी लागत असल्याचे निदर्शनास आले आहे. एवढेच नव्हे तर जिथे पिण्याच्या पाण्याचे नळ आहे त्याच्याच आजूबाजूला विद्यार्थ्यांनी टाकलेली खिचडी, घाण, कचरा असल्यामुळे मुलांच्या आरोग्याशी जणू शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक अथवा शासन खेळ खेळत असल्याचे स्पष्ट होते. तर दुसरीकडे येथील शिक्षकांचे हम करे सो कायदा अशी स्थिती पाहावयास मिळते आहे. शाळेतील शिक्षकांना कार्यालय सोडून शालेय कामानिमित्त बाहेरगावी अथवा बाहेर जायचं असल्यास रीतसर शाळेतील हालचाल नोंदवहीत त्याची नोंद करणे व मुख्याध्यापक व संबंधित शिक्षकांची त्यावर स्वाक्षरी असणे अनिवार्य असते, तसे शासनाचे नियमही आहेत. मात्र कानडी जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक सोमवार 9 डिसेंबर रोजी कानडी येथून तालुक्यातील हातगाव येथे गेले असता कुठल्याही प्रकारची शाळेत नोंद नसल्याचे निदर्शनास आले. तर येथीलच दुसरे शिक्षकांना मुलांना खो खो व कबड्डीच्या खेळाच्या सरावाकरिता शाळेतील प्रांगण मैदान लहान असल्याने गावातीलच दुसऱ्या शाळेत नेण्यासाठी पाठविले असता चक्क या शिक्षक महाशयांनी स्वतः आपल्या मोटारसायकलने जाणे पसंत करत मुलांना मात्र पैदल जावे लागत असल्याने गावाच्या मधोमध एक धरणाचा मुख्य कालवा वाहत असते. एखादी अनुचित घटना विद्यार्थ्यांसोबत घडली तर या घटनेला शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक व प्रशासन जबाबदार राहणार का, असा प्रश्न पालकांनी उपस्थित केला आहे. ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था हे अपडाऊनच्या कचाट्यात कुलमंडली आहे.
ग्रामीण भागातील एकही शिक्षक मुख्यालय नसून शहराच्या ठिकाणाहून अपडाऊन करतात. शाळेची निर्धारित वेळ 10 वाजून 20 मिनिटांनी असून बहुतांश शाळेत शिक्षक हे 11 किंवा 12 वाजेपर्यंत शाळेत पोहोचतात. जिल्हा परिषद येथील शिक्षकांना ड्रेस कोडचे कोड कुठे पडले आहे? MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.
काय नाव आहे बेटा तुमचं?
सम्यक.
बरं, कोणत्या शाळेत आहे तुम्ही?
जिल्हा परिषद.
काय जिल्हा परिषद?
जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा कानडी.
प्राथमिक केंद्र शाळा
कुठं चालले, कुठे तुम्ही सध्या?
वरच्या शाळेवर.
काय आहे वरच्या शाळेवर?
कबड्डी प्रॅक्टिस.
कबड्डीची प्रॅक्टिस आहे.
हो.
बरं, तुम्हाला एकट्याला सोडलं का सरांनी?
हो सर. नाही, पुरी शाळा.
नाही नाही, म्हणजे तुमच्यासोबत कोणी सर किंवा टीचर नाही आले का?
आले.
कुठे आहेत तुमच्या आता सध्या सोबत?
नाही.
ते जेवण करून येतात.
जेवण करून येतात. कोण कोण आहे शाळेमध्ये आता सध्या?
सध्या शाळेमध्ये
हा.
सर, टीचर सब आहे.
कोणते कोणते सर आहेत?
Suryavansh sir, Nakad sir,
हां.
Pande sir.
Pande sir.
अच्छा, नाकट सर कुठे गेले?
Nakad sir येतात ना आता.
कुठे गेले, कुठे?
वर शाळेतच आहे.
शाळेतच आहे.
आता आहे शाळेत?
दोन शिक्षक.
कोण कोण?
मी आणि सूर्यवंशी सर.
अच्छा, आणि नाकट सर कुठे आहेत?
नाकट सर उद्या आहेत ग्रुपस्तरीय सामने हातगावला, उद्या ते याद्या पोहोचवायला गेलेले आहेत.
अच्छा.
कारण उद्या सामने असल्यामुळे आज याद्या पोहोचवणं महत्वाचं आहे, कारण त्याला लॉट्स वगैरे पडावं लागतं तिथं.
ज्या वेळेला एखादे शिक्षक आपल्या कार्यरत स्थळावरून इतर ठिकाणी जातात, त्यावेळेला तशी नोंद आपल्या शाळेमध्ये नसायला पाहिजे का?
हा. हा. हो.
का नाहीये?
आता ते मुख्याध्यापकांनी त्याला पाठवलं.
मुख्याध्यापकांनी पाठवलं आणि सर गेले, ही कितपत योग्य आहे?
हा. हो. आता ते तो प्रश्न मुख्याध्यापक उत्तर देऊ शकतात. तुम्ही शाळेत गेले होते असं?
आणि गोष्ट,
शाळेतून चालले.
हो सर.
तुम्ही जिल्हा परिषदचं ग्राउंड सोडून या ठिकाणी विद्यार्थ्यांना खेळवायसाठी आणलं, तर तुमच्या इथं ग्राउंड आहे की नाही?
हो. नाही आहे ना.
नाही, बरोबर आहे.
हा.
तर विद्यार्थी ज्यावेळेस ग्राउंडला आले तर त्यावेळेस विद्यार्थी फक्त फक्त आणि फक्त विद्यार्थी होते.
हा. हा.
आपण कुठे होता?
आम्ही विद्यार्थ्यांच्या सोबत होतो, कारण विद्यार्थी मागे पुढे येत होते, आमच्या सोबत काही विद्यार्थी होते.
सर, नियमानुसार सर्व विद्यार्थी एकत्र घेऊन एका शिस्तीबद्ध याच्यामध्ये आपण आणायला पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे किंवा समोर एक शिक्षक मागे असतील, एक शिक्षक समोर असतील, बरोबर आहे?
हा. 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 हा.
त्यांच्यावर निगराणी ठेवण्याकरता आपण असायला पाहिजे. परंतु आमच्या मीडिया टीमनी जे केलेलं स्टिंग ऑपरेशन, त्याच्यामध्ये असं आढळून आलं आणि काही विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रतिक्रिया तशा प्रकारे दिलेल्या आहे. सर समोर पोहोचलेले आहेत, आम्ही चाललेलो आहे.
वरच्या शाळेवर. हा. नाही, आम्ही समोर आलो आणि आमच्या सोबत काही विद्यार्थी जेवढे होते तेवढे सोबत सोबत आलेले आहे. फक्त काही विद्यार्थी हे राहिले होते, कारण
जेवण करायला जातात.
बरं, जे विद्यार्थी राहिले होते तुमच्या म्हणण्यानुसार रस्त्याने त्यांच्यासोबत जर काही कमी जास्त झालं असतं तर याला जबाबदार शिक्षक, प्रशासन की शाळा?
आता याला जबाबदारी तर आमच्यावरच घ्यावं लागेल. ठीक आहे? जर काही झालं असलं पण शक्यतो कसं मी समोर निघतो, त्याच्यानंतर हे निघतात, हे विद्यार्थी मागे पुढे येतो आम्ही.
मागे पुढे होतो.
हा, काही आम्ही घेऊन येतो, काही हे सर घेऊन येतात, सोबत सोबत आम्ही घेऊन येत असतो समजा.
पण आम्ही ज्यावेळेस गेलो तुमच्या शाळेला त्यावेळेस विद्यार्थी सैरावैरा रोडनी येत होते.
हा. हम्म.
मधात एक कालवा आहे, तर त्या कालव्यात जर होऊ नये, पण जर झालं तर त्या घटनेला जबाबदार कोण, ती जबाबदारी कोण स्वीकारेल?
हा. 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 बरोबर आहे.
कारण 11 ते 5 दरम्यान विद्यार्थी हे तुमच्या ताब्यात असतात, बरोबर आहे?
हो, आमच्याच ताब्यात आहे सर, बरोबर.
मग तुमची जबाबदारी तुम्हाला का बा तिथं विसर पडला तुमच्या जबाबदारीचा?
हम्म. नाही नाही, आम्ही तर शक्यतोवर घेऊनच येत होतो आणि आम्ही रस्त्यात इथं समोर आलो तरी काही विद्यार्थी घेऊन येतो, काही विद्यार्थी इकडे आल्यानंतर आम्ही शक्यतो तिथं थांबतो.
तुमच्या विद्यार्थ्याच्या प्रतिक्रिया आहेत आमच्याकडे की सर वरच्या शाळेला पोहोचले, आम्ही मागून चाललो.
हा. हा. हा, ते आता पोहोचले, आम्हाला थांबा लागतंय सर. समोर रोडवरही थांबतो आम्ही आणि काही विद्यार्थी सोबत
तुम्ही कशाने आले?
तुम्ही ते सर्वजण सोबत घेऊन येणं त्याला
आम्ही बाईकनं आलो.
तुम्ही बाईकने आले?
हो.
बंधनकारक नाही का?
बस बंद करा, हेच पाहिजे.
विद्यार्थी खेळासाठी गेलेले आहेत कुठल्या दुसऱ्या शाळेमध्ये, बरोबर आहे?
हो.
विद्यार्थ्यांना कुठल्याही शिक्षकाविना पाठवणं हे कायद्याच्या विरुद्ध नाही आहे का?
बिना शिक्षकाच्या नाही, दोन शिक्षक त्यांच्यासोबत आहेत.
सोबत आहेत.
हो.
आम्ही जर तुम्हाला प्रूफ करून दाखवलं आणि विद्यार्थ्यांचीच प्रतिक्रिया दाखवली की आमच्यासोबत शिक्षक नाही आहेत, आम्ही जेव्हा रस्त्याने आलो त्यावेळेला विद्यार्थी एकटेच चालले होते आणि शिक्षक पहिले पोचले होते, ही जबाबदारी कोणाची?
शिक्षकाची.
तुम्ही ही जबाबदारी स्वीकारता? विद्यार्थ्यांना अन्वयी पाठवलेला आहे विना शिक्षका, ही जबाबदारी तुम्ही स्वीकारता?
आमच्या इथे ग्राउंड नसल्यामुळं शिक्षक घेऊन जातात.
माझा प्रश्न तुम्हाला हा आहे, शिक्षक विद्यार्थ्यांसोबत नव्हते याचे व्हिज्युअल आमच्याकडे आहेत आणि विद्यार्थ्यांनीच तशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे, याला जबाबदार कोण?
ते विचारते ना माझ्या
जर रस्त्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याचं कमी जास्त झालं तर याची जबाबदारी प्रशासन घेईल की शिक्षक घेईल, याचं उत्तर मला द्या.
जबाबदारी तर आमचीच आहे ना.
मग तुम्ही विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडलं असं गृहीत पकडायचं?
वाऱ्यावर कशाला सोडलं? दोन शिक्षक त्यांच्यासोबत गेले ना.
शिक्षक आधी पोहोचलेले आहेत. माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नेमकं देत नाही आहेत. शिक्षक आधी पोहोचलेले आहेत आणि विद्यार्थी सैरावैरा रस्त्याने चालले आहेत, त्यांच्या सोबत कोणी नाही आहे.
मी ते विचारते ना माझ्या शिक्षकांना, मी माझ्या शिक्षकांना विचारते तसं, कारण मी शिक्षक इथून पाठवले मुलांसोबत.
बरं, तुमच्या इथे किती शिक्षक कार्य करतात?
माझ्या इथं 7,
अच्छा, कुठे आहेत सध्या 7 शिक्षक?
1 2 3 हे 4, मी 1 5, 2 ग्राउंडवर गेले आणि एक हातगावला गेले याद्या घ्यायला खेळायला.
हातगावला कशा करता गेले? याद्या घेऊन. त्याची रीतसर जाण्याकडची नोंद ही आपल्या रजिस्टरमध्ये करायला पाहिजे असं प्रशासन म्हणतं, ती तुम्ही केलेली आहे का?
नाही, कारण ते मधल्या सुटीत गेले.
का नाही केली?
मधल्या सुटीत गेले.
नियम असा आहे का मधल्या सुटीत गेले?
नियम असा आहे का की शाळा सोडून जे मधात रेसेस होते या रेसेसमध्ये जायला पाहिजे?
हं. नाही, तर मी जेवण करून राहिली होती. जेवण केल्यानंतर मी नोंद घेणार होती.
अरे मॅडम, हे हलचल हे भांडतो का कोणासंग बोलून राहिले?
सर मधल्या सुटीत गेले, मी जेवण करत होती. जेवण केल्यानंतर त्यांची नोंद घेणार होती.
अर्धा तास जास्त झाला आम्हाला.
हो.
मी ते माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या ना. तुम्ही जेवण केल्यानंतर नोंद घेणार होते आणि त्यांना आधी पाठवलं.
हो ना, मग तेच म्हणते ना. हो. मधली सुट्टी होती मग जा.
ते जात आहेत याची सिग्नेचर मस्टरवर घेणं जरुरी असतं आणि आल्यानंतर ते आले म्हणून जरुरी असते. मग ते गेल्यानंतर तुम्ही सिग्नेचर कुठून घेणार होते की त्यांची तुम्ही मारणार होते?
मी कशाला मारणार आहे त्यांची?
मग तुम्हीच आत्ता बोलले ना की मी जेवण झाल्यानंतर.
मी लिहिणार होती. मी त्यांना पाठवलं याला घेऊन, कारण 12लाच जायचं होतं. ऑलरेडी वेळ झाला होता.
मग जाण्यापूर्वी त्यांना लीव दिली होती का तुम्ही?
म्हणून म्हटलं जा सर, मी लिहून घेते.
तुम्ही तशी परमिशन दिली होती का? तसं लेखी पत्र दिलं का त्यांना?
मी परमिशन दिली. मी परमिशन दिली ना जा म्हणून याला घेऊन.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, तुम्ही म्हणाल तशी शाळा चालेल असं तुमचं म्हणणं आहे की तुम्ही शासनाच्या प्रमाणे चालता?
मी तशी कुठे म्हणून राहिली? मी सरांना म्हटलं की तुम्ही याला घेऊन जा सर, कारण ऑलरेडी आपल्याला वेळ झालेला आहे. 12 वाजताच बोलावलं होतं, इथेच त्यांना 1:30 वाजला होता.
परंतु आपल्या शाळेतला एक शिक्षक अशा अशा ठिकाणी जात आहे अशा प्रकारची नोंद आपल्या रजिस्टरमध्ये असावी असं प्रशासन म्हणतं.
मी सर हे बरोबर आहे ना.
तर आणि त्या नोंदवर जो शिक्षक चालला आहे त्याची सिग्नेचर असावी.
मी आता माझं माझं जेवण झाल्यानंतर मी त्याच्यात लिहिणारच होती.
अहो पण त्यांची सिग्नेचर केव्हा घेणार होते तुम्ही? केव्हा घेणार होते? हे तुम्हाला तुमच्या प्रशिक्षणामध्ये शिकवलं नाही का?
हां हां.
शिकवलं नाहीये तुम्हाला?
हो हो.
मग असेच कामं तुम्ही शाळेत करता का?
असे काम कशाला करतो?
हे सिद्ध होते याच्यावरून, म्हणून विचारत आहे.
नाही होत. असं नाही, एखाद्या वेळेस होत असते, तसं काय नेहमीच होत असते का?
आज आम्ही आलो म्हणूनच झालं.
हॅलो,
नाही नाही, असं नाही, एखाद्या वेळेस होत.
हा,
बनवरकर बोलतो, एकनाथ प्रतिनिधी.
विद्यार्थ्यांना सैरावैरा जाऊ देणं किंवा शिक्षकालाही वाऱ्यावर जाऊ देणं, त्या विद्यार्थ्यांचं कुठेतरी काही कमी जास्त होईल किंवा त्या शिक्षकाचं रस्त्यामध्ये काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण?
मी आता जस्ट कानाबीतून शाळेवर आलो आहे, काना डिस्कलच्या अगोदरच्या
कारण की तुमच्या नोंदनुसार तर ते शाळेत आहेत शिक्षक आणि ते रस्त्यावर सापडले, त्याला जबाबदार कोण?
मी इथं स्किन ऑपरेशन करायसाठी आलो पत्रकार. इथं एक शिक्षक
मुलं खेळायला गेले ना,
मी शिक्षकाची गोष्ट करतोय मॅडम तुमच्यासोबत.
गैरहजर आहे नाटकगावात
मग शिक्षक सोबत गेले ना मग विद्यार्थ्यांच्या.
आणि गोष्ट रजिस्टरमध्ये नोंद नाही आहे आणि ते मुख्याध्यापक ओढाओढीचे उत्तर देत आहे.
शिक्षकांची नोंद असायला पाहिजे जी आता नाही आहे, त्यानुसार जे शिक्षक सध्या इथेच आहे हे सिद्ध होते, मान्य आहे की नाही?
एक
हं.
बरोबर आहे. आणि त्यांचा रस्त्यात कमी जास्त काही झालं
हे गोष्टीमध्ये सर्व इथं घाण साचलेली आहे इथं आजूबाजूला.
याला जबाबदार कोण?
नळाचं पाणी तेच पाणी वापरायला आणि तेच प्यायले.
प्रॅक्टिससाठी विद्यार्थी जात नाही का? ग्राउंड नाही तर मग या गावातल्या गावात.
मी तुम्हाला शिक्षकांची गोष्ट करतो आहे.
हो, मग शिक्षकाचीच म्हणून आहे मी, गावातल्या गावात खूप कशाला नोंद पाहिजे?
कारवाई करा शासनाच्या तसेच शेवटी घेऊन आलो तुम्ही
इथेच गेले ना, याच शाळेत गेले ना.
शिक्षक तुम्ही हातगावला गेले हा शब्द वापरला,
त्यांची प्रतिकृती ठेवणार आहोत. आता
ते नाकट सर गेले, फक्त एकटेच गेले, एकटेच नाही ना.
मग नाकट सरांची नोंद केली आहे का तुम्ही?
मग मी तेही सांगून राहिले ना तुम्हाला की मी
तुम्ही ऑफिसवर किती वाजेपर्यंत?
मग त्यांची नोंद करणं अनिवार्य नव्हतं का तुम्हाला?
आता मी घेणारच होती त्यांची नोंद, जेवण वगैरे झाल्यानंतर.
केव्हा घेणार होते? त्यांची सही केव्हा घेणार होते? आल्यावर?
प्रशासन म्हणतं की शिक्षणापासून कोणी वंचित राहता कामा नये आणि शिक्षणाकरिता, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता विविध सुविधा पुरवल्या जातात. परंतु आज मीडियाच्या वतीने केलेल्या काही पाहणीमध्ये असं निदर्शनास आलं की मूर्तिजापूर तालुक्यातील कानडी या जिल्हा परिषद शाळेमध्ये बहुतांश सुविधांचा अभाव त्या ठिकाणी दिसला. काय सांगाल यावर?
पहिल्यांदा तुमचे धन्यवाद की आपण त्या ठिकाणी गेलात आणि ज्या काही त्याच्या भौतिक सुविधा आपल्याला उणीवा आढळून आल्या. आता आपण म्हणता त्याप्रमाणे सगळ्या बालकांना ज्या आवश्यक भौतिक सुविधा असतात त्या देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो. तशा सूचनाही आम्ही आमच्या मुख्याध्यापकांना, केंद्र प्रमुख यांच्या मार्फत दिल्या जातात. परंतु आज आपण ज्या ठिकाणी भेट दिली त्या शाळेमध्ये आपल्याला ज्या काही उणीवा आढळल्या याची वस्तुनिष्ठ चौकशी करून तसा ज्या काही कमतरता त्या ठिकाणी असतील त्याबाबत पूर्तता करण्याच्या दृष्टीनं किंवा त्या ठिकाणी का झाल्या नाही याची पूर्ण चौकशी करून तसा अहवाल वरिष्ठांना सादर करण्यात येईल.
सर, एखाद्या वेळेला शिक्षक आपल्या शाळा सोडून इतरत्र कुठेतरी कार्यालयीन कामकाजाकरता जात असतील, बरोबर आहे? तर त्याची रीतसर नोंद ही रजिस्टरमध्ये शाळेच्या मुख्याध्यापकांकडे असावी असा नियम आमच्या माहितीनुसार आहे, बरोबर आहे?
बरोबर.
परंतु त्या शाळेत हे सुद्धा निदर्शनास आलं की मुख्याध्यापकांसोबत आम्ही बोलल्यानंतर तेथील एक शिक्षक जे आहेत ते हातगाव या ठिकाणी स्पोर्ट्सच्या काही कामानिमित्त गेले असे सांगण्यात आलं, परंतु रजिस्टरमध्ये कुठल्याही प्रकारची नोंद नाही आहे. सुदैवाने जर समजा अशी कुठे विपरीत घटना घडली की रस्त्यामध्ये काही शिक्षकाच्या सोबत झालं, बरोबर आहे, तर याला नेमकं जबाबदार कोण आहे? कारण की त्या शिक्षकांची रीतसर नोंद तर तिथे नाही आहे आणि ती नसल्यामुळे हे सिद्ध होतं की शिक्षक शाळेतच आहेत, परंतु त्या शिक्षक रस्त्यात काही त्यांचं झालं, त्याला जबाबदार कोण आहे?
आपण म्हणतो त्याप्रमाणे जर शाळेतील कार्यरत शिक्षक एखाद्या प्रशासकीय कामासाठी जर कुठे जात असतील तर प्रत्येक शाळेमध्ये अशा प्रकारचं हालचाल रजिस्टर असतं. ज्या वेळेला किंवा ज्या दिनांकाला ते त्या ठिकाणी ज्या कामानिमित्त जातात त्या सर्व बाबीची नोंद त्या रजिस्टरमध्ये करण्यात येते आणि ती केल्या गेली पाहिजे. तशाही सूचना आपण दिलेल्या आहेत.
सर,
आम्ही गेलो, म्हणजे आम्ही त्या आमच्या पाहणी दरम्यान त्या जिल्हा परिषद शाळेला ग्राउंड नाही, तर तिथले मुलं घेऊन ते तिथं जी खाजगी शाळा आहे त्या खाजगी शाळेच्या ग्राउंडला मुलं नेणार खेळायसाठी. परंतु मुलांसोबत शिक्षक असणं आवश्यक आहे की नाही? आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मुलं फक्त जात होते आणि मधात एक कालवा आहे, त्या कालव्याच्या ठिकाणी जर एखादी विपरीत घटना घडली आणि ते जे शिक्षक तिथं त्यांना घेऊन जात होते, तर ते अगोदर तिथं पोहोचले होते, मुलं मागून गेले.
नाही, तर क्रीडांगणाच्या बऱ्याच शाळांमध्ये अभाव असल्यामुळं जर नजीकची एखादी शाळा असेल तर त्या ठिकाणी जर सोयी सुविधा असतील तर विद्यार्थ्यांच्या खेळाडू वृत्तीला वाव देण्यासाठी आपण त्या क्रीडांगणाचा उपयोग करतो. परंतु अशा वेळेला सर्व विद्यार्थ्यांसोबत घेऊनच शिक्षकांनी तिथे गेलं पाहिजे आणि तिथून सुरक्षितरित्या ती मुलं आपल्या परत शाळेमध्ये आणली पाहिजे.
सर, शेवटचा प्रश्न करतो की हा जो प्रकार झालेला आहे की विद्यार्थी सैरावैरा विद्यार्थ्यांच्या पद्धतीने चालले होते, शिक्षक त्यांच्या पद्धतीने आधीच पोहोचले होते आणि अशी एखादी घटना, विपरीत घटना जर समजा मधात विद्यार्थ्यांच्या बाबतीत घडली असती, 11 ते 5 या वेळेमध्ये पालकांनी जे विद्यार्थी त्यांचे सोडलेले आहेत याची जिम्मेदारी शाळेची असते, शिक्षकांची असते, मुख्याध्यापकांची असते, याला नेमकं जबाबदार कोण असावा?
आणि अर्थातच जर शाळेत विद्यार्थी उपस्थित असतील तर जोपर्यंत ते विद्यार्थी शाळेत आहेत तोपर्यंत संपूर्ण जबाबदारी शाळेचीच आहे. ओके, धन्यवाद.
सर, अशा शिक्षकांवर काय कारवाई केली जाते?
नाही, तेच म्हटलं मी की याबाबत वस्तुनिष्ठ चौकशी करूनच अहवाल वरिष्ठांना सादर केला जाईल.
सर, आता शेवटचा एक बोलतो की जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती हे मुर्तीजापूर तालुक्यातले आहेत, तर असं म्हणायला वावगं नाही ठरणार की जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती यांच्या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या दिव्याखाली अंधार आहे.
नाही, याबाबत मी नाही बोलणार, माझी प्रतिक्रिया नाही.
आणि दुसरी गोष्ट अशी की जे मध्यान्ह भोजन जे विद्यार्थ्यांना पुरवल्या जातं आणि ते स्वयंपाकघर आहे त्याच्या बाजूला कचऱ्याचे ढीग लागलेले आहे. विद्यार्थ्याच्या आरोग्याला जर धोका निर्माण झाला तर याची जबाबदारी कोणची?
मी सुरुवातीलाच सांगितलं, आपण जी वस्तुस्थिती आज मांडली त्याची पूर्ण चौकशी करून त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल ती उपाययोजना केल्या जाईल आणि दोषींवर कारवाई केल्या जाईल.